तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या आलेवाही जंगलातील मनकादेवी परिसरातून गोसेखुर्द कालव्यात एक नीलगाय पडली. ही घटना रविवारी घडली. घटनेची माहिती मिळताच स्वाब संस्थेच्या सदस्यांनी तिला कालव्यातून बाहेर काढले. त्यानंतर औषधोपचार करून जीवदान दिले. 6 ते 8 महिने वयाच्या नर जातीच्या नीलगायला वनविभागाचे आलेवाही बीटाचे वनसंरक्षक पंडित मेकेवाड आणि आकापूर बीटाचे वनरक्षक राजेंद्र भरणे यांच्या उपस्थितीत सुरक्षित सोडले. तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या आलेवाही जंगल परिसरातील मानकादेवी परिसरातून जंगलातून गेलेल्या गोसेखुर्द कालव्यात एक नीलगाय पडली. याची माहिती स्वाब संस्थेला आणि वन विभागाला मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळ गाठले. नहरात पडलेल्या नीलगायला 2 तासांच्या अथक परिश्रमानंतर बचाव पथकाच्या सदस्यांनी सुरक्षित बाहेर काढले. त्यानंतर औषधोपचार करून जीवनदान दिले.